आरोग्यदूत डॉ.राहुल घुले यांचा आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश. भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघात आरोग्य क्षेत्रात गेल्या वर्षभरापासून सातत्यानं वेगळं काम करणारे डॉ.राहुल घुले यांनी आज आरोग्य मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशाच्या वेळी त्यांचे अनेक समर्थक व कार्यकर्त्यांनी देखील यावेळी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी बोलत असताना यापुढे माझे डॉक्टर तानाजीराव सावंत हेच माझे नेते असतील, त्यांच्या व्यतिरिक्त कोणताही नेता असणार नाही असे उद्गार देखील काढले. या भाषणाच्या वेळी डॉक्टर तानाजी सावंत यांनी डॉ.राहुल घुले यांना देखील हसून प्रतिसाद देत यापुढे कायम पाठीशी राहण्याचा शब्द दिला. नेमकं या पक्षप्रवेशाच्या वेळी डॉ.राहुल घुले यांनी कशा पद्धतीनं भाषण केलं व डॉक्टर तानाजी सावंत यांनी त्यांना कसा प्रतिसाद दिला तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर पाहू मग डॉ.राहुल घुले यांचे शिवसेना पक्षप्रवेशा वेळीचे हे भाषण.
पक्षप्रवेशासाठी माझ्या पक्षप्रवेशासाठी खास आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री धाराशिव जिल्हा श्री तानाजीराव साहेब सावंत साहेब, माझे पिताश्री भीमराव घुले सर, उपस्थित असलेले आरोग्य मित्र परिवाराचे आमच्या टीमचे सर्व सदस्य, भूम आज भूमून साहेब वीस पत्रकार उपस्थित राहिलेले आहेत, सर्व पत्रकार बंधू, सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते, महिला भगिनी, बंधू आणि भगिनींनो, मागील एक वर्षापासून आपण तुमच्या सर्वांच्या साथीने भूमपरांड्या वाशीमध्ये आपण एक सामाजिक कार्याचं काम सुरू केलं होतं आणि त्याला एक वर्षात पंधरा ऑगस्ट एक वर्ष झालं साहेब. आताच काही प्रस्तावित दिली की आपण जवळपास वीस पंचवीस हजार लोकांपर्यंत काठी वाटप केलेलं आहे, मागेल त्याला ऑपरेशन दिलेलं आहे, बरेच सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. बऱ्याच लोकांना वाटत होतं की आता हे काय करणार पुढे, परंतु मी माझ्या आयुष्यामध्ये, मी पण मुंबईला वीस वर्ष झालं राहिलेलो आहे, एक असं एक आदर्श व्यक्तिमत्व मी ऑब्झर्व करत होतो मागील तीन चार महिन्यापासून, तानाजीराव सावंत साहेब श्री. हे व्यक्तिमत्व मित्रांनो तुम्हाला माहिती नाही, मी दोन मिनिटात ओळख करून देतो, कारण तुम्हाला जे दिसतंय हिमनागाचं टोक दिसतंय फक्त. या माणसाने इतका मोठा त्याग, प्रोफेसर होते सर, माझे वडील पण टीचर होते, सामान्य कुटुंबातून सोलापूर सारख्या ठिकाणी पुण्यामध्ये येऊन शिक्षणाची मुहूर्तमेढ रवली रवली. आज जवळपास पासष्ट हजार विद्यार्थी त्यांच्या शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत, पासष्ट हजार.
पाच ते सहा हजार लोकांना जॉब देण्याचं काम सरांनी केलेलं आहे. सोपं नाहीये. आज आपल्याला स्वतःच्या जॉबची चिंता असते. त्याचबरोबर ते तर झालं त्यांचं शैक्षणिक काम. साखर कारखान्यामध्ये जवळपास एक नंबरला साहेब काम करतायत. आठ ते नऊ कारखाने कशासाठी करतायत? शेतकऱ्यांसाठीच करतायत ना. सगळ्यात जास्त भाव साहेबांच्याच कारखान्याला असतो, ऊसाचा भाव. मी म्हणलं जर साहेब एवढं विकासाचं काम करतायत भूम तालुक्यामध्ये, मी एक वर्षापासून पाहत होतो, आज भूमहून पात्रूडला जायला फक्त पाच मिनिट लागतात साहेब. जे आम्हाला पाच वर्षापूर्वी अर्धा तास लागायचे, लागायचे का नाही? परत पात्रूडचे लोक आहेत तिथे, लागायचे ना? आज किती पाच ते सात मिनिटात आपण पोहोचतोय. रस्त्याचे काम कसे झाले? एकदम गुळगुळीत झालेत ना. पहिल्यांदा मी अनुभवलो सावंत साहेबांच्या कालावधीमध्ये रस्त्याचं काम केलंय. आणि आता शेतकऱ्यांसाठी जे त्यांनी नवीन योजना लावलेली आहे, शेत रस्ते, अतिशय चांगली योजना आहे. माझ्याकडे खूप लोक विचारायचे की आम्हाला शेत रस्ता पाहिजे, पण माझी कॅपॅसिटी नव्हती की आपण सर्व काही देऊ शकतो. परंतु तुम्ही ते काम हाती घेतल्यामुळे हजारो शेतकऱ्यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहेत. मी आज सांगतो तुम्हाला, खूप चांगलं काम तुम्ही सुरू केलेलं आहे. तुम्ही एम I D C आपल्याकडे भूमला मंजूर करून आणली, उद्योगधंदे उभारणार आहेत, लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि तुम्ही कधी जात पात धर्म पाहिला नाही. शिवसेनेमध्ये तसंही कधी जातपात धर्म पाहिला जात नाही आणि तुम्ही त्याचं अनुकरण करताय. फक्त विकास हाच एक मुद्दा घेऊन तुम्ही भूमपरांड्या वाशीचं राजकारण करताय आणि ह्याच गोष्टीसाठी मी आज जाहीर प्रवेश करत आहे तुमच्याकडे. मला कुठलीही अपेक्षा नाही साहेब, मी तुम्हाला बोललो बी नाही, कुणाला तोंडावर सांगतो. लोक लगे म्हणतात काय घेतलं असेल, काय दिलं असेल, कुठलीही अपेक्षा नाही मला.
घेतलं ना, झेंडा घेतला की.
झेंडा घेतला, फक्त झेंडा घेतला, तुमचे विचार घेतले आणि तुमच्या विचाराने पुढे जायचा वसा घेतला. त्याच्यामुळे इथून पुढे तुमच्या खांद्याला खांदा लावून साहेब, मी फार छोटा कार्यकर्ता आहे, पण खांद्याला खांदा लावून भूम परांडा वाशीमध्ये जे तुम्ही विकासाचं स्वप्न पाहिलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही अहोरात्र आमची टीम कार्य करेल. आणि या येणाऱ्या विधानसभेला जसं आमच्या एका कार्यकर्त्यांनी भाऊसाहेब मुंडेंनी सांगितलं की कमीत कमी एक लाख मतांनी निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कोणी कितीही काही प्राणी पाळू द्या, आपण एक लाख मतांनी जिंकून येऊ हे मी तुम्हाला सांगतो. आमचा सर्व ओबीसी समाज, सर्व उपेक्षित लोक सगळे तुमच्या सोबत आहेत. फक्त तुम्ही विकास करता म्हणून आहेत साहेब. काही लोक अफवा पसरवतात, ज्यांनी तुम्हाला जवळून बघितलं, तुम्ही नारळ आहेत साहेब, लांबून टप दिसताय असे बाहेरून, पण आतून एकदम मृदू आहात, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि याचा प्रत्यय मला आल्यामुळं माझ्यासारखा माणूस जर तुमच्या सोबत येत असेल तर आमच्या भूम परांड्यातली सगळी जनता येण्यासाठी तयार आहे आणि ते आम्ही काम करू, नक्की करू, याचा मी देखील तुम्हाला शब्द देतो आज. याचा अजून श्रेय जातं दोन लोकांना. गोगरे सर, गोगरे सरांनी माझ्याकडे मागवलं तर दोन महिने झोपू दिलं नाही मला.
मला म्हणले, तुम्ही एकदा सरांना भेटा, सरांचे विचार समजून घ्या तुम्ही. त्यांनी खूप प्रामाणिक प्रयत्न केले सर, त्यांच्यामुळेच मी तुमच्यापर्यंत येऊ शकलो आणि आजचा हा आपण दिवस पाहू शकलो असं मला नमूद करावं वाटतंय. त्याचप्रमाणे आम्हाला साहेब तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, परंतु आम्हाला एक आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान संरक्षण आणि विकासाची फक्त तुम्ही चालना द्या आमच्या लोकांना, बाकी आम्हाला काही नको. तुमचा शब्द अंतिम राहील हे मी तुम्हाला सांगतो. आजपासून आमचा कोणीही नेता नाही, कोणीही नाही, फक्त तानाजीराव सावंत साहेब जे म्हणतील तेच होणार आणि तेच करणार हे मी तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.